पारनेर तालुक्यातील हंगा परिसरामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले 4 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. आरोपींकडून 50,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पारनेर तालुक्यातील हंगा परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 4 सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 50,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत एक आरोपी फरार झाला आहे. दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी रात्री पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना सुपा ते पारनेर रस्त्यावरून विना नंबरच्या 2 मोटरसायकलवरून 5 इसम दरोड्याच्या उद्देशाने जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग व त्यांच्या पथकाने तत्काळ सापळा रचला. सुपा पारनेर रस्त्यावर 2 मोटरसायकल आल्यावर पोलिसांनी थांबविण्याचा प्रयत्न केला असता एका मोटरसायकलवरील इसम पळून गेला. मात्र उर्वरित सगळ्या उंबऱ्या काळे, मिथुन उंबऱ्या काळे, सार्थक सगळ्या काळे व गणमाळ्या संजय चव्हाण या चौघांना ताब्यात घेण्यात आले. फरार आरोपीचे नाव अजय सादिश काळे, राहणार वाळुंज पारगाव असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींच्या अंगझडतीत लोखंडी कटावणी, अडजस्टेबल पान्हा, 2 गलोल व 1 मोटरसायकल असा एकूण 50,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक केलेले आरोपी सराईत असून त्यांच्यावर अहिल्यानगर व पुणे ग्रामीण जिल्ह्यात यापूर्वी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी सुपा पोलीस ठाणे 443/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 310/4 व 310/5 प्रमाणे दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुपा पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. SR24 न्यूजकरिता वसंत रांधवण, पारनेर.